त्यांनी जे उत्तर दिलं त्यामध्ये आपण जे रेंट संदर्भात जे उत्तर दिलं, अधिकाऱ्यांनी आपल्याला अपुरी माहिती दिलेली आहे. ज्या लोकांच्या नावावर घरं होती त्यांना रेंट मिळतायत हे खरे, पण मी म्हणालो तसं यांना बेघर करण्यात आलं दोन हजार दहा दोन हजार अकरा साली. त्यामध्ये जर जो घर मालक होता तो जर वारला तर त्यानंतर त्याच्या वारसा हक्काने ज्याच्या नावावर घर जायला पाहिजे होतं ते अजूनही ट्रान्सफर न झाल्यामुळे त्यांची रेंट ही बंद आहे. दहा दहा पंधरा पंधरा वर्ष दिली जात नाही. आणि SRA मध्ये या अभय योजनेचा प्रचंड मोठा घोटाळा आहे. मी वेगळा तारांकित प्रश्न त्याकरता सुद्धा टाकलाय, मान्यच करत नाहीत. म्हणजे हे मंत्र्यांपर्यंत जात पण नसेल, हे खालचे अधिकारी अभय योजनेत मान्यच करत नाहीत. जोपर्यंत पैसे घेत नाहीत तोपर्यंत मान्य करत नाहीत, पैसे घेतल्यावर दुसऱ्या दिवशी तुम्ही मान्य. दुसरा प्रश्न माझा असा आहे की आपण जो बार चार्ट संदर्भात जे आपण म्हणालात, हा बार चार्ट जर हा नवीन प्रकल्प असता तर हे बार चार्ट वगैरे आम्ही मान्य करायला मंत्री महोदय तयार होत, पण एकोणीस वर्षानंतर जर केवळ तीस टक्के करत असेल तर पाच वर्षाचा सत्तर टक्के कसं पूर्ण करणार, हे तुम्हाला आणि मला हा दोघांच्या मनामध्ये प्रश्न आलाच पाहिजे. त्यामुळे केवळ मॉनिटरिंग करून चालणार नाही. माझी विनंती आहे की एक उच्चस्तरीय समिती आपण केवळ या प्रकल्पा या विषयावर नेमावी, त्यांची एक व्हिजिट त्या भागात नेमावी. सत्तर टक्के ते कसे बांधतील पाच वर्षामध्ये? कागदावर बांधणं सोपं आहे, ऍक्च्युअल जर त्यांच्याकडे पैसे असते, त्यांच्याकडे कॅपेबिलिटी असती तर त्यांनी एकोणीस वर्षात बांधली असती. तर या बार चार्टवर आमचा तरी विश्वास नाही. त्याच्यावर आपलं काय काही दंड आपण आकारणार का, तो देखील प्रश्न आहे. तिसरा माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की यांच्या विरोधात हा विषय जरी गृह विभागाशी संबंधित असेल तरी उपमुख्यमंत्री आहेत म्हणून मी सांगतो, याच प्रकल्पाला विरोध करताना दोन हजार अकरा साली सतरा लोकांवर गुन्ह्यांची नोंद झालेली आहे. त्या गुन्ह्यांची नोंद झाल्यानंतर चार्जशीटच दाखल नाही केली, त्या लोकांना नाहक त्रास देण्यात येत आहे, अगदी किरकोळ गुन्हे आहेत. आता तर चौदा वर्ष झाली तरी देखील त्यांची कोर्टामध्ये केसच चालत नाही. एक अल्पवयीन त्यामध्ये व्यक्ती होते अजिंक्य अनिल तोंडवळकर, तेव्हा अल्पवयीन होते, आता त्यांना साधा पासपोर्टच मिळत नाही. त्यांचे पालक हे वारंवार डोंगरी पोलीस स्टेशनमध्ये जातात, तिकडे पी I Amre म्हणून आहेत, त्यांना सांगतात उडवा उडवीची उत्तरं मिळतात. चौदा वर्ष म्हणजे विकासक हा पोलिसांना हाताशी धरून जो माझ्या प्रकल्पाला विरोध करेल तुम्हाला देखील मी तुमची गय करणार नाही, एवढी दहशत चालते. मग शासन म्हणून आपण काय करणार हे देखील मला आपल्याकडनं उत्तर अपेक्षित आहे. आणि शेवटचा माझा प्रश्न, याच थ्री के मध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटची बेचाळीस एकर जमीन आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटची केवळ या थ्री के संदर्भात नाही तर मुंबईमध्ये जिथे जिथे जमीन आहे तिकडे तिकडे पुनर्विकास होऊ शकत नाही. आपल्या या शासनाचं नक्की धोरण काय? जिथे जिथे डिफेन्सची जमीन आहे, रेल्वेची जमीन आहे, कस्टमची जमीन आहे, तिकडे आपण SRA चे प्रोजेक्ट कसे राबवणार या संदर्भात आपण काही पॉलिसी केली आहे का, आपण काही केंद्र सरकारशी बोललोय का, असे माझे चार स्पेसिफिक प्रश्न आहेत.